नमस्कार मंडळी, मी जीवन भोपी जीवन हरिग्राम चॅनलवरती तुमचं सर्वांचं मित्रांनो स्वागत करीत आहे. तसेच मित्रांनो, महाराष्ट्राच्या आराध्यदैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने झालेल्या रायगड भूमीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो मी जीवन. मित्रांनो, आज व्हॉट्सअपच्या द्वारे शर्ती जमवण्यात मंगळवारी हरिग्राम अड्ड्यामध्ये. तर मित्रांनो, आज देखील मी आपल्या महादेवाची नंदीची व्हिडिओ शूट करण्यासाठी आलेला आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला भेटेल. मित्रांनो, मी जाणार आहे अड्ड्यामध्ये. मित्रांनो, बघू आता कोणते कोणते नंदी आल्यात काय आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटते. तर कंटिन्यू राहा तुम्ही बघत. बरीच सारी मंडळी आता शर्तीच्या अड्ड्यामध्ये उपस्थिती लाभले बघा मित्रांनो. गाड्या पण इकडे येत आहेत आता शर्तींसाठी. पब्लिक पण भरपूर आले मित्रांनो. जाऊया अड्ड्यामध्ये. नमस्कार मित्रांनो, आज आहे आपण हरिग्रामच्या अड्ड्यामध्ये. बघा मित्रांनो, तिकडे आकुर्ली गावातील पण नंदी आला, पाहू शकता तुम्ही सरपंच. आणि मित्रांनो, हा ब्लॅक दिसतो तो वाकडी गावातील नंदी आहे. मित्रांनो, हा दोघांचा आता या अड्ड्यामध्ये पैरा आहे, तर शर्यत तुम्हाला पाहायला भेटेल. आणि खूप सारे मित्रांनो बघा नंदी आलेले आहेत बघा आज हरिग्रामच्या अड्ड्यामध्ये. आणि बघा मित्रांनो, शर्यत शौकीन सुद्धा आले आहेत बघा, पाहू शकतात. मित्रांनो बघा, इथे हरिग्रामच्या अड्ड्यामध्ये बघा नंदी आलाय बघा, पाहू शकतात तुम्ही. आता विचारतो मी कोणत्या गावातील नंदी आहे. मित्रांनो बघा, आता शर्ती आधी बघा याला गरम करीत आहे, पाहू शकतात तुम्ही. दादा, कुठल्या गावातला नंदी आहे? थांब एक मिनिट. काय नाव आहे? मित्रांनो बघा, इथे नंदी पाहू शकतात तुम्ही. कुठल्या गावातला नंदी आहे रे दादा? पाली. काय नाव आहे याचा? सोन्या टिकला. शर्यत जमलाय का? मित्रांनो बघा, पाली गावातून नंदी आलेले बघा, शर्यत वगैरे जमलेली त्यांची. तर तुम्हाला शर्यत पाहायला भेटेल बघा मित्रांनो. आपण पाहू शकतात हरिग्रामच्या अड्ड्यामध्ये. आणि आपल्या गावातील पण मंडळी आले बघा, पाहू शकतात शर्तींचा आनंद घेण्यासाठी. आणि ते महादेवाची नंदी आहेत दोन. बघा मित्रांनो, हे सर्व महादेवाची नंदींचे फॅन फॉलोईंग पाली गावातील. सॅमी दादा सुद्धा आलाय बघा आपला, मित्रांनो पाहू शकतात. नमस्कार मित्रांनो, आता आपण हरिग्रामच्या अड्ड्यामध्ये आहे. आणि मित्रांनो बघा, आता आपण धाग्यावरून शूट करणार आहे व्हिडिओ.
बरोबर आहे.
इकडे मित्रांनो बघा, पाठीमागे धागा पाहू शकतात. आणि बरीच मंडळी आल्यात बघा शर्तींचा आनंद घेण्यासाठी. दाखवतो तुम्हाला कोण कोण आल्यात बॅक कॅमेरा. मित्रांनो बघा, शर्यत प्रेमी पाहू शकतात तुम्ही, शर्तींचा आनंद घेण्यासाठी आल्यात बघा. आणि मित्रांनो बघा, आपले चिंचोली गावातील मामा सुद्धा आले आहेत बघा आज. मागील 4-5 दिवसापूर्वी चिंचोलीच्या अड्ड्यामध्ये शर्ती झाले होते आणि ते आयोजक सुद्धा आपल्या हरिग्रामच्या अड्ड्याला भेट द्यायला आलेले आहेत बघा.
आणि इकडे आपले वरिष्ठ मंडळी आहेत बघा. आणि इकडे आपले अरुण दादा पाटील दादा सुद्धा आहेत आणि बाकी सर्व वरिष्ठ मंडळी आहेत. आणि आपले मित्रांनो साहेब सुद्धा आले आहेत बघा इकडे दुंद्रे गावातील. आणि खूप सारी मित्रांनो मंडळी आहे. मंडळी बघा, जोड्या सुटलेल्या आहेत बघा मैदानामध्ये, पाहू शकतात तुम्ही. तर बघू कोणती जोडी जिंकताय.
ड्रायव्हर हितेश.
मंडळी बघा, आपले मित्र मंडळी सुद्धा आलेत बघा केवले गावातील. बघा, शर्तींचा आनंद घ्यायला आले आपल्या हरिग्रामच्या. मित्रांनो बघा, हे आपले भाऊजी फेमस ड्रायव्हर. बघा, इथे प्रिन्स सुद्धा आलाय बघा शर्तींचा आनंद घेण्यासाठी. आणि खूप सारी मंडळी आहेत बघा आज अड्ड्यामध्ये, पाहू शकता तुम्ही, खूप सारी मंडळी आहे. आणि मित्रांनो बघा, इकडे शर्यत सुटलेली बघा, तुम्हाला शर्यत पाहायला भेटेल. आता दाखवतो कोणते नंदी आहेत. बोल ना. आणि बघा, स्मायरा सुद्धा आलाय बघा शर्यत पाहायला. थांब बाजूला. हा बघा मित्रांनो, नंद्या बैल. बघा सत्यानाश. सगळं.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथे आपले सौरभ भाई, पत्या भाई, अल्पेश भाई आणि इकडे साहिल भाई सुद्धा आहे. मित्रांनो, थोडीफार ते थोडीशी मित्रमंडळी भेटली होती, तर थोडे गप्पा मारत होते साहिल भाईचा अड्ड्यामध्ये. आणि मित्रांनो, इकडे अड्ड्यामध्ये शर्यत आली.
गेले ते पब्लिक. कारली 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 कारली.
मामा साईडला हो आता मामा. जावा. ही गाडी बांधतो वाटतं. सॅमी दादा चाललाय बघा आपला. सॅमी दादा पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो बघा, शर्तींचा आनंद घेण्यासाठी बघा आपले गावातील मामा सुद्धा आले आहेत बघा, दत्ता मामा आणि आपले भाऊ लोक आलेत बघा, अल्पेश भाई, साहिल भाई आणि प्रतिभेश भाई. इकडे मामा सुद्धा आल्यात.
हे बघ कसली भाई रेस लागले बघ, रेस रेस. <laughs>